तर हे बघा कसा रडायला लागलाय तो इथं अभ्यासाला दिलंय म्हणून. स्वरा माझी पाटी पेन्सिल घेऊन बसते. बस मुला इथं पाटी पेन्सिल घेऊन. अभ्यास करायला दिलाय म्हणून रडायला लागलाय बघा. 2 तास नुसता शाळा असते, त्या 2 तासात एवढा वैतागतात का सांगा बरं मुलं. हां, त्यात पण किती नाटकं त्याची चालू आहे. शाळेत तर काहीच केला नाही, सगळं मोकळंच आहे बघा. काढ क काढायला घ्यायचं पटकन, चल घे क काढायला. 1 2 दे तुला, पहिले एक काढून दाखव मला. हां, मग 2 दाखव. एक. तर हे बघा स्वराला दिलाय मी आता एक काढायला. स्वरा आता एक काढून दाखवते, एक काढून दाखव. हां, नीट बस एक काढत. आणि आता किती नाटकाला चाललेत बघायची. मांडी घालून बसायचं आणि अभ्यास नीट करायचा. आणि हा व्हिडिओ तुझ्या मॅडमला पण दाखवला जाणार आहे, मग मॅडमला पण कळू दे दक्ष किती अभ्यास करताना नाटकं करतो ते. हां, संध्याकाळी जायचं ना खेळायला? खेळायला जायचं असेल तर आता अभ्यास पूर्ण पाहिजे, नाही तर अजिबात खेळायला पाठवणार नाही, अजिबात म्हणजे अजिबात नाही. हां, स्वराचं एक छान काढा. तुझं एक आहे. माझी लाडो किती हसत खेळत अभ्यासाला बसते बघा. हां, आणि इकडे ह्याचं तोंड बघा अभ्यासाला. मॅडमांना हा व्हिडिओ दिसतोय दक्ष. मॅडमला जर हा व्हिडिओ तुझा दिसला तर मग मॅडमला पण कळतंय बघ, मग घरात तू किती अभ्यास करतोय आणि किती नाही. कळू दे ना मॅडमला. हां, बघतील की मॅडम, कळू दे ना मॅडमला मग. हां, पटदिस ना क काढून घेते मॅडम दिले ती. चल, संध्याकाळी खेळायला जायचं असेल तर काढून घ्यायचं पटकन.
मी जाताना गेला.
आल्या आल्या कुरकुरं खाल्लंस. हां, ते बघा आल्या आल्या तिकडे कुरकुरेचं पॅकेट टाकले त्याने. हां, रस्त्यात नेताना घेतलं खायला म्हणून. काढ लवकर इथे क. आवर पटकन, आवर
माझं कुकू तू पाकिट खा बीच्या खाली.
आवर की, रडायचं बंद कर, काढ. झालं की आता आल्यावर कुरकुरं खाल्लंस, बसलास, खेळलास, पप्पांचं जेवण होस तर का बसलास की. हा, आता अजून किती पाहिजे? हा, रात्र अशीच घालव. नीट काढ, नाटकं करू नकोस. डोळ्यात एक थेंब तर येत नाही, उगाच नाटकं लावली. हां, हुचं गाणं नको आहे मला, गप शाळेचा अभ्यास पाहिजे.
खेळायच्या टायमाला खेळायला देते ना, वही नीट धर आणि मांडी घालून बस, मांडी घालून बस दक्ष, मांडी घालून बस, बस लवकर. किती जिद्दीपणा आहे बघितलं त्याचं. हां, मांडी घालून बस, मांडी घाल, मांडी घाल, नाही थोबाड फुटलं जाईल ना, घाल मांडी, मांडी घाल पद्धतशीर. बाई स्वराने किती छान काढला. अरे बघा माझ्या स्वराचं एक किती छान आहे. वाव, लाडू तर अजून शाळेला पण जात नाही इकडं.
इकडे इकडं.
होय ना, किती मस्त एक काढलंय. तुला आता हे दोन काढायला देते हां मी.
दोन.
आण पेन्सिल, ही पुसून दे मला, ही सगळं पुसून दे, ही पाठीवरचं. हां, ही पाठीवरचं सगळं पुस, मग तुला दुसरा अभ्यास देते.
किती सुंदर लेक पण.
किती सुंदर काढलंय ना एक.
हा, मग तुझं बसू, तुझं बसू.
वाव. हां, माझं पण पुसकी काढलेलं एक. आवर, त्या पोरगीने किती छान काढलंय बघ पाठीवरून. हां, आणि तुझी नाटकं लागले तिथं. काढ तोंड बघ. अजिबात अभ्यासाचा मूड नाही तुला. बघू दे मॅडमने हा व्हिडिओ आणि मॅडमला कळू दे घरात कसा अभ्यास करतोय कसा नाही. पेन्सिल मुलं.
आता दोन काय देणार आहे मला मम्मी? दोन तीन काय देणार आहे आता मम्मी मला?
दोन
तीन दोन
दोन काढा, थांब. काढा दोन.
घालू.
मम्मीने काढले तसं बघून काढायचं. तर कशी नाटकं चालली आहेत बघा त्याची. तर यांचा दिवसभर अभ्यासच घेत बसायचं का? आता झालं की आल्यावर किती वेळ झाला खेळायला. आता म्हणलं थोडा वेळ अभ्यासाला बस. हां, आता बघूस तर का संध्याकाळी 4 वाजतील मग, आणि परत 4-5 वाजले का खेळायला जातोय. मग कधी करायचा अभ्यास? कधी करायचं मग? आता बारकाईस का एक एक पान करायला? हां, आवर घी करायला. चला तर त्यांना अभ्यासाला लावले तर मी पण काहीतरी एक दोन घरातली कामं करून घेते. मला भाजीपाला अजून निवडायचं आहे, कपाटातली कपडे घडी करायचे, तर मी माझं पण काम उरकून घेते, म्हणजे ह्याचा अभ्यास होतो बरं का. आणि स्वरा पण बसली पाटी पेन्सिल घेऊन. चला तर माझं पण काम करून घेते. तर हे बघा स्वराने किती छान दोन काढले का. स्वरा पाटी सरळ धर की मुला ग, वाकडी धरल्या. दोन कसं दाखवायचा? हां, हे बघा स्वराने किती छान असा दोन काढलाय माझ्या लाडूनी. हां, घरातच दादाचं बघून बघून शिकलं ना तू? हां ग बाई, पुसा आता. काय म्हणतो?
दक्षाचं अजून झालंच नाही.
दक्ष म्हणणार तू त्याला? त्या दक्ष म्हणणार?
तुम्हाला ते मी तर दक्षच बोलणार.
तो मारतो म्हणून त्याला दक्ष बोलणार?
हा.
हे चुकीचं आहे बाळा. तो दादाच आहे ना तुझा, मग दादा म्हणायचं. काय म्हणायचं? काय म्हणायचं?
काय म्हणते?
काय म्हणजे काय म्हणायचं?
हं?
काय म्हणजे काय म्हणायचं? काय म्हणणार तू त्याला?
काय?
काय म्हणणार?
दादा.
इकडं बघून बोल.
काय?
काय म्हणणार त्याला?
दादा बोलणार.
बर, पुसा सगळं ती नीट पुस जरा दाबून, सगळं तसंच दिसतंय. आणि ह्याचे इथे नाटके बघा, अजून इकडे एक पण ओळी लिहून झाली नाही.
मम्मा.
क बघ, क बघ, तो कसला स्टाईलमध्ये काढलाय बघ. क कची रेष बघ, वाकडी का तिकडी बघ.
काय ग मम्मा?
कोंबडीचं पाय. हां हां, कसं रे दक्ष?
मी दाखवणार तुला.
हां, तिला दाखवू नकोस, पण अक्षर कसं काढलंयस तिकडचं?
मी दाखवणार. मम्मा.
हां,
मम्मा.
आता तुला काय देऊ? तीन.
हा.
काय देऊ?
तीन.
कसं कसं दाखव, कसं द्यायचं? तीन असं असं द्यायचं वय तीन. बरं, तसंच देते. हां, स्वरानं सांगितलं तसंच देते. हां हां, तर मम्मीनं काढले तसंच तीन काढून दाखवायचं. हां, हे बघा. तसंच काढून दाखव मम्मीला तीन. हां, <coughs> पाठी सरळ धर.
पाच.